छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. किसान चौकात बुधवारी महाराजांच्या पुतळ्यास सकाळी नऊ वाजता पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिस नाईकवाडी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, पोलीस अधिकारी सतीश शिंदे उपस्थित होते. या विशेष कार्यक्रमात सांगली जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी उपायुक्त असे योगदान देणाऱ्या सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सायंकाळी पाच वाजता भव्य असे मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या मिरवणुकीत पारंपरिक वेशात व फेटा परिधान केलेल्या शेकडो महिलांचा विशेष सहभाग होता. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांचे संजीव देखावे, घोडेस्वार, झांज पथक तसेच श्रीकृष्ण भजनी मंडळ, पारंपरिक मर्दानी खेळ, लाठी काठी, तलवारबाजी, फरीक जगा, दांडपट्टा इत्यादी मिरवणुकीचे आकर्षण ठरले. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष विवेक बंड उर्फ बंडू शेटे, संस्थापक विलासराव देसाई, उपाध्यक्ष सचिनदादा जाधव, उपाध्यक्ष मयूर शेठ निकम, दादोसो पाटील, युनुसभाई चाबुकस्वार, इरफानभाई बारगीर, संतोष माने, विजय धुमाळ, किरण बुजुगडे, अशोक पाटील, ॲडव्होकेट पूजा जाधव उपस्थित होत्या.
साजरी होते. आज आमच्या मिरजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून आम्ही इथं आलो. ह्या संघटनेच्या माध्यमातून शिवजयंती संध्याकाळी त्याची मिरवणूक असा मोठा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. त्या माध्यमातून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. निश्चितच छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण वारंवार झाली पाहिजे, दिवसात दिवसा झाली पाहिजे, क्षणाक्षणाला झाली पाहिजे. तर ही आठवण मनात आपण ठेवली तर निश्चितच आपल्या आयुष्याला काहीतरी कायापालट होईल, आपल्या आयुष्यामध्ये निश्चितच तिची प्रगती होईल. त्यामुळे आपण शिवजयंती साजरी करतो. ह्या शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व शिवभक्तांना, सगळ्या मतदारसंघातील मतदार बंधू बहिणींना, माझ्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना, सर्व ज्येष्ठ आदर्श आदरणीय माननीय सन्माननीय सर्व लोकांना माझ्या वतीनं हृदयपूर्वक सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. छत्रपती.
समितीनं आयोजित, जयंती समितीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपले मिरजेचे आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे, सर्वांचीच नावं घेत नाही पण सर्वच मान्यवर, आपण शिवजयंतीचा उपयोग समाजातील विचार प्रवाहाला व्यवस्थित ठेवण्यात आणि व्यवस्थित करण्यासाठी करावा असं मानणारा एक वाटणारा एक मी कार्यकर्ता आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं आपण आज एकच दिवशी फक्त शिवाजी महाराजांचे पोवाडे लावतो, ऐकतो, ऐकवतो, इथंपर्यंत मर्यादित न राहता आपण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे विचार सर्वांनाच, सर्व शिवप्रेमींच्यापर्यंत पोहोचवले जावेत, सर्व आपल्या जनतेपर्यंत पोहोचवले जावेत, यासाठीच आपण या दिवशी प्रयत्नशील राहावं असं मला वाटतं. संध्याकाळी भव्य मिरवणूक आहे. मिरवणुकीत सर्व शिवप्रेमी त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. मी आज शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व तमाम.